बघा, आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे चाललोय. याचा अर्थ दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं कधीच नाही म्हटलंय मी. माझं भाषण पण बघा, जेव्हा अबू आझमीलाही म्हणालो आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, हिंदुत्वाचे विचार, हिंदुत्व हे व्यापक आहे, दुसऱ्या धर्माचा द्वेष करणारा हिंदुत्व नाहीये. आणि दुसरी गोष्ट, बाळासाहेब पण सच्चा आणि देशभक्त राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात नव्हते. आमची भूमिका तीच आहे. का मुसलमान साबीर शेख नव्हते मंत्री? का आमच्या पण याच्यामध्ये मंत्री होते मुस्लिम, आमचेही कार्यकर्ते मुस्लिम. जे देशभक्त, जे पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके फोडतात ते मुसलमान.
पण हे सर्वसामान्य मुस्लिमांच्या बाबतीत.
आणि सर्वसामान्य देशभक्त मुसलमान जो आहे, बघा, देशाच्या विरोधामध्ये काम करणारा हिंदू असू द्या मुसलमान असू द्या, तो देशाचा दुश्मन. तीच आमची भूमिका.